लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा 12वा हप्ता, ज्या हप्त्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, फायनली आज आपल्याला असं वाटलं की आज तरी किमान वितरण होईल, आज तरी सरकारला थोडी दयामाया येईल आणि लाडक्या बहिणींना त्यांचा हप्ता मिळेल, पण मात्र तसं घडलेलं नाही. आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हा पण प्रश्न पडला असेल की या हप्त्याचं म्हणजे जूनच्या 12व्या हप्त्याचं ज्यांना तो हप्ता मिळालेला नाही अशा लाभार्थ्यांचं पुढे काय होणार आहे, त्यांना तो लाभ मिळणार आहे का नाही, का आजपासून त्यांची आशा संपलेली आहे, म्हणजे की त्यांना इथून पुढे लाभ मिळणार की नाही हे निश्चित ठरलेलं आहे का? आता खरं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जूनच्या हप्त्याचे वितरण बंद झाले आहे का, अशा प्रकारचा प्रश्न, आणि या प्रश्नाचे जवळपास 99% उत्तर क्लिअर झालेलं आहे की आतापर्यंत शनिवारी पण, रविवारी पण आणि आज सोमवारी पण, म्हणजे असे लगातार 3 दिवस. काल तर आपण रविवार असल्यामुळे आपण गृहीत धरलं की ठीक आहे, परंतु आज तरी किमान यायला पाहिजे होता. आणि आता बघा या टायमाला म्हणजे 7 वाजून गेले तरी पण या टायमाला पण अजूनही वितरण झालेलं नाही, म्हणजे आजही वितरण होण्याची शक्यता ही पूर्णपणे संपलेली आहे. म्हणजेच एकंदरीत या जूनच्या हप्त्याचे वितरण थांबलेले आहे का किंवा बंद झालेले आहे का, तर त्याचं उत्तर अजून पण लक्षात ठेवा. जरी त्याचं उत्तर असेल होय की वितरण जवळपास थांबलेलं आहे, कारण या प्रकारची आधिकारिक माहिती आलेली नाही, तरीही सांगतो आहे आधिकारिक माहिती असली नसली तरी पण 3-3 दिवस कुठे वितरण थांबत नसतं, बरोबर. म्हणजे याचा अर्थ वितरण नक्कीच बंद झालेलं आहे. याबद्दल पुष्टी जी आहे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे त्या एवढीही पुष्टी करू शकत नाहीत की वितरण चालू आहे की नाही, की अपात्र किती लाडक्या बहिणींना लाभ का मिळत नाही. एवढी मोठी जी आहे लाभार्थ्यांची संख्या आहे यावेळेस अपात्र लाभार्थी झालेले आहेत, तरी एकही शब्द त्यावर येत नाही पुढे. आणि ही खरंच लाडकी बहीण योजनेच्या दृष्टिकोनातून चांगली बाब नाही, ही सर्वांना माहीत आहे. लाखो लाडक्या बहिणींना जे आहे जूनचा हप्त्याच्या जे काही आहे लाभ मिळाला नाही, म्हणजे 12वा महिना, आणि त्या आजही त्या लाभाच्या प्रतीक्षेत आहेत, आशेवर आहेत, आज भेटेल का उद्या भेटेल का. आता तुमच्या मनामध्ये असा पण प्रश्न असेल की मग हा हप्ता आम्हाला जुलैच्या महिन्यामध्ये भेटेल का, म्हणजे जुलैच्या लाभासोबत, सॉरी जुलैच्या लाभासोबत आम्हाला जो आहे जूनचा हप्ता मिळेल का, त्यावर पण मी एकदा थोडक्यात तुम्हाला जे सांगतो. बघा, जूनचे वितरण बंद झाले आहे का, तर मी सांगतोय 99% याचं उत्तर जे आहे होय आहे, कारण की आधिकारिक जरी पुष्टी नसन झाली तर मागच्या 3 दिवसापासून वितरण बंद आहे, काल आपण समजलं, परंतु आजही वितरण बंद आहे. ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांची सरकार दखल घेत नाही, अशा प्रकारची गोष्ट, अशा प्रकारचे चित्र आता पुढे येत आहे. कारण की एवढी मोठी योजना म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वाधिक मोठी योजना असलेली, सर्वाधिक प्रचंड लोकप्रिय असलेली, आणि तुम्हाला माहिती आहे काय चमत्कार केला होता लाडक्या बहिणींनी.
अशा लाडक्या बहिणींना आज सरकार त्यांची दखल पण घेत नाही. अपात्र का केले आहेत त्यामुळे किंवा त्यांना लाभ का मिळत नाही त्याबद्दल काहीच बोलत नाही. उलट असे विधानं येत आहेत की फंड आमचा लाडक्या बहिणीकडे जात आहे, आमच्या खात्याला फंडच मिळत नाही आहे वगैरे वगैरे. लाडक्या बहिणीनं तुम्हाला सत्तेवर बसवलं आहे हेही विसरू नका. जे आहे ते स्पष्ट ते तरी मान्य करा, कारण लाडक्या बहिणी तेवढ्या सुज्ञानी आहेत, त्या समजतील आणि तुम्हाला याचा मग जे आहे तुम्ही समजून घ्या पुढे आता. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की अजूनही लाडक्या बहिणीचा जे काही हप्त्याचं जे काही वितरण आहे म्हणजे कोणत्या कारणामुळे जे आहे त्यांना मिळत नाही आहे, एकदा तरी आदितीताई तटकरेंचं ट्विट यायला पाहिजे की नाही. आजच्या कमेंट्स बघा, आपण थोडक्यात थोड्या कमेंट्स जाणून घेऊयात. पुढे काय होणार मी त्याबद्दल सांगणार. बघा यांनी सांगितली पहिली कमेंट आहे की यांची सपनाताई यांची की परभणी आलेली नाही आहे. त्यानंतर बघा 12वा हप्ता आला नाही दादा, अजून पैसे आलेले नाहीत वगैरे वगैरे. हा हप्ता एवढ्या प्रमाणामध्ये जे आहे लाडक्या बहिणींना आला नाही, लाखोची संख्या निघू शकते बरं का यांची, कारण ही एकदा संख्या पुढे येऊ द्या. हालाकी काही आर्थिक निकषाच्या आधारावर तुम्ही दूर करू शकता, काही फॉर्मला तुम्ही रिजेक्ट करू शकता, पण ज्या उरलेल्या पात्र लाभार्थी आहेत त्या गोरगरीब लाभार्थ्यांना जे आहे मग पुढे लाभ मिळणार का, म्हणजे जुलैच्या हप्त्यासोबत तुम्ही जूनचा हप्ता देणार का, तर त्याची शक्यता जी आहे ही दाट आहे, नाकारता येणार नाही, मी हे तुम्हाला सांगतो आहे. म्हणजे नाही आपण म्हणू शकत नाही की मिळणार नाही, मिळण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारची समाज माध्यमांमध्ये थोड्या दबक्या आवाजामध्ये तीही चर्चा चालू आहे की जूनचा जो हप्ता आहे म्हणजे जूनचा जो आहे, तर जर एखाद्या लाडक्या बहिणीला मिळाला नसेल पात्र असून पण, तर पुढे काय होणार? अपात्र असेल तर त्यांनी काही पाहण्यात किंवा त्याच्यामध्ये जे आहे अपेक्षा ठेवण्यात काही पॉईंटच नाही, पण पात्र असेल तर पुढे जे आहे जून आणि जुलैचे जे आहे एकत्रित त्यांना लाभ मिळेल का, म्हणजेच किती जूनचे 1500 रुपये आणि जुलैचे 1500 रुपये असे एकूण जे आहे 3000 रुपये त्या लाडक्या बहिणीला मिळणार का, तर माझ्या मते मिळण्याची शक्यता आहे. कारण अशा प्रकारे टेक्निकल काही कारण असेल, काही पडताळणीच्या अभावी जर का काही फॉर्म होल्ड केले असतील म्हणजे त्यांना तात्पुरता त्यांचा लाभ थांबवला असेल आणि पडताळणी केल्याच्यानंतर परत त्यांचा जर लाभ त्यांना मिळत असेल तर तसं घडण्याची शक्यता ही दाट आहे. पण येणाऱ्या टायमामध्ये कळेल. पण तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला कमेंट्समध्ये विचारा. आता इथून पुढे जर कोणत्या कारणामुळे आपण कशा पद्धतीने ऑनलाईन तक्रार करायची वगैरे त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध होतील, त्यामुळे काही काळजी करू नका. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.